ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा. हे तुमचा अनुग्रह लागलो, तुमचा अनुग्रह लागलो, तुमचा अनुग्रह लागलो, पावन झालो चराचर. तुमचा अनुग्रह लागलो, पावन झालो चराचर, पावन झालो चराचर, पावन झालो चराचर.
हे दुःख भंजन मारुती नंदन,
हे सुख भजन मारुती नंदन,
हे दुःख भंजन मारुती नंदन,
हे सुख भजन मारुती नंदन. सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. विलंब कवाया लावियला कृपाळे, विलंब कवाया लावियला कृपाळे. धावनिया विलंब कवाया लावियला कृपाळे, विलंब कवाया लावियला कृपाळे.
सेवक झालो सेवे लागी, सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा,
तुमच्या लागलो
निज चरणा,
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
अहो स्वामी
तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा.
सेवे लागी सेवक
झालो तुमच्या लागलो निज चरणा,
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो
लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा,
निज चरणा,
निज चरणा.
मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी. सिया राम मय सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पाणी. सिया राम मय सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पाणी. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के. आणि म्हणून अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा अत्यंत गोड असा अभंग घेतलेला आहे. सज्जन हो, साधूचं जीवन, संतांचं जीवन प्रगट करणारा हा अभंग आहे. आणि या अभंगाच्या माध्यमातून माझ्या तुकोबारायांनी साधूचं जीवन, संतांचं जीवन, नाम सज्जनाचं जीवन आपल्या समोर मांडलंय. तुकोबाराय म्हणतात, या जगामध्ये कुणाला म्हणावं साधू, कुणाला म्हणावं संत आणि कुणाला म्हणावं या जगातला सज्जन माणूस. कसा ओळखायचा, काय चिन्ह आहे त्याला ओळखण्यासाठी, काय लक्षण आहेत त्याचे ओळखण्याचे. माझे तुकोबाराय अनेक प्रकारच्या उपमा या अभंगातून त्या साधू जीवनाला, संत जीवनाला, सज्जनाच्या जीवनाला देऊन आपल्याला त्या अनेक प्रकारच्या उपमा देऊन त्या संताचं जीवन, त्याची ओळख आपल्याला तुकोबाराय करून देतात. आणि विशेषत्वानं माझ्या तुकोबारायांनी सज्जन हो, साधू जीवन, संत जीवन, सज्जनाचं जीवन तुमच्या आमच्या समोर मांडत असताना माझ्या तुकोबारायांनी संत जीवनाला प्रामुख्यानं उपमा दिली ती म्हणजे चंदनाची.
तुकोबाराय म्हणतात साधूचं जीवन, संतांचं जीवन, जरासं फॅन तिकडे फिरवा, साधूचं जीवन संतांचं जीवन हे चंदनाप्रमाणे आहे. चंदनाप्रमाणे म्हणण्याचा हेतू उद्दिष्ट असे बघा. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगे संत जन. जे गुण चंदनाच्या ठिकाणी आहेत ते साधूच्या संतांच्या ठिकाणी आहेत. महाराज म्हणतात त्या साधूचं जीवन त्या चंदनासारखं आहे, त्यांचे हात त्यांचे हात चंदनासारखे, त्यांचे पाय चंदनासारखे, त्यांचं सगळं अंग चंदनासारखं आहे. चंदनाची उपमा देण्याचा हेतू कारण असा आहे सज्जन हो, या जगाच्या बाजारामध्ये जर आपण विचार करायला गेलो तर चंदनाची एक अनन्य साधारण असं चंदनाला महत्व आहे आणि या जगाच्या मार्केटमध्ये चंदनाची विशेष अशी मार्केट व्हॅल्यू आहे. आज जर आपण बघायला गेलो सज्जन आहोत तर दोनच वस्तू अशा आहेत ज्या तोळ्यावर विकतात. एक वस्तू सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, सोनं तोळ्यावर विकतंय, पण दुसरा दुसरा चंदन दुसरा पदार्थ म्हणजे चंदन आहे. तोळ्यावर आजच आम्ही करोडपती आहोत असं नाही. आपल्याकडे जे चंदनाचे झाड आहेत ते चंदनाचे नाहीत. हा आपला गोड गैरसमज आहे. चंदनासारखा तत्सम सुगंध येतो म्हणून आपण त्याला चंदन म्हणतो एवढंच. ओरिजिनल जे चंदन असतं सज्जन हो, त्या ओरिजिनल चंदन आपल्याकडे भेटतच नाही. हिमालयाच्या पर्वतरांगामध्ये मलयागिरी नावाचा एक पर्वत आहे, त्या पर्वतावर एवढं चंदन आहे. ते शास्त्रकार म्हणतात जसं आपल्याकडच्या या माता माऊल्या चुलीमध्ये सरपा पाणी तापवायला सरपण इंधन म्हणून बाबळीच्या लाकडाचा लिंबाच्या लाकडाचा आपण वापर करतो, पण त्या मलयागिरी पर्वतावर राहणाऱ्या माता भगिनी ओरिजिनल चंदनाच्या लाकडाचा तोळ्यावर विकणाऱ्या बावन्न कसी चंदनाच्या लाकडाचा वापर चुलीमध्ये इंधन आणि सरपण म्हणून करतात. ओरिजिनल चंदनाचा वापर का? कारण त्या मलयागिरी पर्वतावर एवढं चंदन आहे, जसं आपल्याकडे बाबळीचे लिंबाचे झाड आहेत तसे चंदनाचे झाड त्या मलयागिरी पर्वतावर आहे. तिथं ते एवढं विपुल प्रमाणात आहे, तिथं त्या लोकांना त्याचं महत्व नाही, किंमत नाही. म्हणून तर व्यवहारामध्ये एक मन आहे सज्जन हो, जिथं पिकतं तिथं विकत नाही. किंवा अतिपरिचयात अवज्ञा, अतिपरिचय झाला की अवज्ञा ठरलेली असते. बघा, वर्षा दोन वर्षानं आमच्या माता माऊल्यांना विचारा, वर्षाने दोन वर्षाने जर आपला जावई घरी आला तर त्याचा आदर आतिथ्य त्याचं काही विशेष असतं. पण तोच जर जावई गावातला असला आणि तो गावातला जावई जर समजा सारखंच सासऱ्याच्या दारामध्ये येऊन बसत असला, मग आमच्या सारख्याने जर म्हणलं ना या माता माऊल्यांना, अहो ताई जावई बापू दारात येऊन बसले जरा पाणी द्या, त्या म्हणतात जाऊ द्या महाराज रोजच म्हणून त्याला कोण रडा. हा, पाण्याचा ग्लास सुद्धा त्याला भरून मिळत नाही. त्याचं कारण काय? अतिपरिचयात अवज्ञा. कशाप्रमाणे ती अवज्ञा होते त्याचं उदाहरण देत असताना शास्त्रकारांनी त्या चंदनाची उपमा दिली आहे. मलया भिल्ल पुरंद्रैः चंदनम काष्ठ इंधनम कुरुते.
मलयागिरी पर्वतावरच्या स्त्रिया ज्याप्रमाणे त्यांना त्या चंदनाचं मोल नाही, याचा अर्थ असा नाही तिथं त्यांना मोल नाही म्हणजे आपल्याकडे मोल नाही असं नाही. आज या जगाच्या बाजारामध्ये त्या चंदनाला अनन्यसाधारण किंमत आहे. सज्जन हो, या जगात जर आपण बघायला गेलो तर लक्ष देऊ नका, हिऱ्याला या जगात किंमत आहे, सोन्याला या जगात किंमत आहे, लोण्याला या जगात किंमत आहे. झाडांचा विचार केला तर चंदनाच्या झाडाला किंमत आहे आणि माणसाचा जर विचार केला तर सज्जन माणसाला या जगात किंमत आहे. मग तुम्ही म्हणाल महाराज या सगळ्यांच्या किमती यांनी स्वतःच वाढवल्या का नाही? महाराज संत म्हणतायत बघा, हिरा हिऱ्याची किंमत जगाला सांगत नाही, लोणी लोण्याचं महत्व जगाला सांगत नाही, चंदन चंदनाची किंमत जगाला सांगत नाही, सज्जन माणूस स्वतःचा मोठेपणा जगाला सांगत बसत नाही. मग तुम्ही म्हणाल कुणी वाढवली यांची किंमत? हिऱ्याचं महत्व या जगात वाढवण्याचं काम गारांनी केलं. गारगोट्यांनी, शिरगोळ्यांनी हिऱ्याचं महत्व वाढवलं, लोण्याचं महत्व ताकानं वाढवलं, चंदनाच्या झाडाचं महत्व कडुलिंबाने वाढवलं आणि सज्जन माणसाचं महत्व दुर्जनांनी वाढवलं. सज्जन, हे माझं म्हणणं नाही, हे वैयक्तिक माझं म्हणणं नाही, माझ्या संतांचे अनुभव आहेत. तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय आज तुमच्यासारख्या महान संतांना पाहिल्याबरोबर, अरे एखादा साधू दिसला, एखादा महात्मा दिसला, संत दिसल्याबरोबर माणसाचं मस्तक त्याच्या चरणाकडे झुकल्याशिवाय राहत नाही का? माणसाला माणसांनी या जगामध्ये त्या साधू जीवनाला, सज्जनाला, त्या सत्पुरुषाला काय एवढं महत्व आहे? हो, त्यांना विचारा. माझे संत म्हणतात आमचं महत्व आम्ही नाही वाढवलं, आमचं महत्व या जगात वाढवण्याचं काम दुर्जनांनी केलं. सज्जनाचं महत्व कुणी वाढवलं तर त्याचं उत्तर.